नमस्कार सर्वांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत आपण स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करायचे, कुणी करायचे, हे गुरुवार कधीपासून करायचे, याचे नियम काय, अटी काय, उद्यापन कसे करावे, उद्यापन कधी करावे, जर एखादी गुरुवारी अडचण आली, बाहेरगावी जावे लागलं तर काय करावं, उपवास कसा करावा, उपवास कसा करावा, त्याचप्रमाणे पूजा मांडणी कशी करावी, या सर्व विषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, ज्यांना हे गुरुवार 11 करायचे आहे ते 11 करू शकता, 21 करू शकता, 51 करू शकतात आणि 108 गुरुवार देखील तुम्ही हे व्रत करू शकता. त्याचप्रमाणे आपण व्रत करत असताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्याचप्रमाणे सेवा कोणत्या करायच्या, या सगळ्या विषयाची माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण स्वामींचे 11 गुरुवार हे व्रत कधीपासून करावे, तर तुम्ही कुठल्याही महिन्यातील गुरुवारपासून हे व्रत करू शकता. असं काही नाही की तुम्ही ह्याच गुरुवारी करा किंवा त्याच गुरुवारी करा. शक्यतो पितृपक्षात फक्त हे गुरुवार तुम्ही याची सुरुवात करू नका. त्यानंतर हे गुरुवार ज्याच्या मनात येईल की मला हे गुरुवार करायचे आहे त्यांनी करावे. त्याचप्रमाणे जो अडलेला असेल, नडलेला असेल, जो खूप संकटात असेल, अडचणीत असेल, इच्छापूर्ती होत नसेल त्यांनी हे व्रत नक्की करायचं आहे. आता बघा, हे व्रत कोणी करावं, तर बघा, हे व्रत कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, वयोवृद्ध कोणीही हे व्रत करू शकतं. व्रत कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. फक्त ज्या गुरुवारी एकादशी आलेली असेल, ज्या गुरुवारी अमावस्या असेल त्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू नका. बाकी पुढच्या गुरुवारपासून व्रत करू शकता. आता बघा, हे व्रत करण्यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुवारी उपवास करायचा आहे. तुम्ही जर का स्वामींचे 11 गुरुवार करणार असाल तर गुरुवारी उपवास करायचा आहे. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभर ज्या काही सेवा असतील, पूजा मांडणी असेल तर त्या करून आपल्याला रात्री उपवास सोडायचा असतो. त्याचबरोबर हे व्रत करण्यासाठी आपल्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणे आवश्यक आहे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असली पाहिजे. जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर अगदी छोटा फोटो तुम्ही आणला तरीही चालेल, कारण या व्रतात स्वामींचा फोटो तुमच्याकडे असलाच पाहिजे. ज्यांना 9 गुरुवार करायचे आहे त्यांना वेगळी पोथी आणावी लागणार आहे. 9 गुरुवारच्या व्रताची पोथी ही वेगळी मिळते. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ चालणार नाही.
त्यानंतर बघा, हे व्रत करताना तुम्हाला उपवास करायचा आहे. या दिवशी तुम्ही दिवसभर उपवास करून तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. आता काही गरोदर महिला असतील ज्यांना उपवास करायचा नसेल किंवा गोळ्या औषधं चालू असतील, मग उपवास न करता फक्त गुरुवारचे व्रत करून तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. बघा, ज्यांना उपवास अजिबात निघत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही संकल्प सोडताना संकल्पामध्ये बोलायचं आहे की मी 11 गुरुवारचे व्रत करणार आहे, परंतु उपवास मी करणार नाही, हे तुम्हाला संकल्पामध्ये बोलायचे आहे. आता दुसरं म्हणजे आपण ज्या गुरुवारी हे व्रत करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला स्वामींच्या मंदिरात किंवा मठात जाऊन एक नारळ खडीसाखर ठेवून स्वामींना आपण जे व्रत करणार आहोत ते सांगायचे आहे आणि हे व्रत निर्विघ्नपणे तुमच्याकडून पूर्ण करून घ्या अशी विनंतीही करायची आहे. तुम्ही त्या गुरुवारी जरी मंदिरात गेला तरीही चालेल. आता पूजा मांडणी कशी करायची? जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. आता काही जण भाड्याच्या घरात राहतात, तर बघा तुम्ही स्वतःच्या घरात असाल किंवा भाड्याच्या घरात तरीही तुम्ही हे व्रत करू शकतात. तर पूजेची जागा स्वच्छ पुसून घ्यायची, खाली रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, त्यावर पाट किंवा चौरंग टाकून त्यावर स्वच्छ लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. तर कुठलीही पूजा करायच्या आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला दिवसभर चालू ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा असेल. जर का फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्तीला अभिषेक झाल्यावर मूर्ती चौरंगावर ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो ठेवून घ्यायचा आहे. यानंतर मूर्तीला फोटोला हिना अत्तर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अष्टगंध लावायचा आहे. त्या दिवशी त्यांना फोटोला तुम्हाला फुलांचा हार घालायचा आहे. चाफ्याची फुले किंवा झेंडूची फुले तुम्हाला आवर्जून त्यांना अर्पण करायचे आहे. मूर्तीला तुम्ही वस्त्र, फेटा घालू शकता, छोटासा हार घालू शकता आणि फुलांनी सजवू शकता. त्यानंतर मूर्तीचा अभिषेक झाल्याच्या नंतर मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. मूर्तीची स्थापना झाल्याच्या नंतर आपल्याला एका वाटीमध्ये प्रसाद ठेवायचा आहे, लोटा भरून पाणीही ठेवायचं आहे. प्रसाद म्हणून तुम्ही फळं ठेवू शकतात, खडीसाखर ठेवू शकता, दूध साखरही ठेवू शकता. त्यानंतर एक नारळ तुम्ही मंदिरात ठेवायचा आहे आणि तुम्हाला या पूजेच्या ठिकाणी सुद्धा एक नारळ ठेवायचा असेल तर तुम्ही हा नारळ पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हाच नारळ पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मंदिरात ठेवायचा आहे. स्वामी समर्थ स्वामी समर्थांचं मंदिर किंवा केंद्र नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात ठेवू शकता किंवा इतर कुठल्याही मंदिरात तुम्ही हा नारळ ठेवला तरी काही हरकत नाही. यानंतर स्वामी समर्थांचा ग्रंथ किंवा पोथीही ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. तुम्हाला या पूजेत गणपती बाप्पांची जर स्थापना करायची असेल तर तुम्ही 2 विड्याची पाने ठेवून त्यावर अक्षदा सुपारी ठेवून गणपती बाप्पाचीही पूजा करू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजेची मांडणी करायची आहे. आता पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. बघा, तुम्हाला संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारीच सोडायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडणी करणार आहे तर पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. सेवा करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडताना तुम्हाला हातात पाणी घ्यायचं आहे, त्यात थोड्या फुलांच्या पाकळ्या, हळदी कुंकू, अक्षदा टाकून खाली तुम्हाला एक तामण ठेवायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला तुमचं नाव, गोत्र, तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर त्यांनी काश्यप गोत्र असं बोलायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी 11 गुरुवारचे व्रत करत आहे. तुम्ही ज्या कारणासाठी हे व्रत करत असाल ते कारण तुम्हाला सांगायचे आहे, ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि माझ्याकडून हे 11 गुरुवारचे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी विनंती, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. त्यानंतर हातातील पाणी तुम्हाला तामणात सोडायचं आहे. नंतर हे पाणी तुळशीला न टाकता कोणत्याही झाडाला टाकायचं आहे. तर संकल्प सोडून झाल्याच्या नंतर, पूजेची मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला सेवा करून घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळी नैवेद्य आरती करून नैवेद्य दाखवून उपवास हा सोडायचा आहे. या पूजेची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. तर बघा, शुक्रवारी सकाळी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर ही पूजा उचलायची आहे. आता बघा, सेवा काय करायच्या, तर पूजा मांडणी झाल्यानंतर संकल्प सोडून घ्या, त्यानंतर सेवा करायच्या आहे. तर सेवा ह्या तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. पूजा मांडणी तुम्ही सकाळी केली तरी चालेल, फक्त दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेत पूजा मांडणी आणि कोणत्याही सेवा करायच्या नाही. पूजेची मांडणी करून तुम्ही सेवा लगेचही करू शकता किंवा पूजा सकाळी मांडून तुम्ही सेवा ह्या दुपारी किंवा संध्याकाळीही करू शकता. आपण ज्या पण सेवा करणार आहोत त्या एका बैठकीतच करायच्या आहे. आता सेवा कोणत्या, तर त्या तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र देखील म्हणायचा आहे.
ह्या सर्व सेवा तुम्हाला एका बैठकीतच करायच्या आहे, तरच आपल्याला आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळणार आहे. तर आता याचे नियम काय? तर सर्वात प्रथम मांसाहार हा करायचा नाही. 3 ते 4 महिने मांसाहार करायचा नाही. घरात जर कोणी खात असेल तर तुम्ही गुरुवार सोडून इतर कुठल्याही दिवशी त्यांना करून देऊ शकता, पण तुम्ही खाऊ शकत नाही. आता ब्रह्मचर्य पालन करायचं का? तर हे व्रत करताना त्याचं पालन करायची गरज नाही. फक्त गुरुवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कारण कोणी संतती प्राप्तीसाठी, मूलबाळ होण्यासाठी पारायण करत असतं तर त्यांना याचं पालन करण्याची गरज नाही. पण हे व्रत करत असताना परअन्न म्हणजेच बाहेरचं अन्न खायचं नाही. जर तुम्ही बाहेर गावी गेलात तर फक्त उपवास करायचा, पण तो गुरुवार हा या 11 गुरुवारमध्ये पकडायचा नाही. एखाद्या गुरुवारी मासिक धर्म आला तर त्या गुरुवारी तुम्हाला कुठलीही सेवा करायची नाही, परंतु उपवास करायचा आहे आणि तो गुरुवारही तुम्हाला 11 गुरुवारमध्ये पकडायचा नाही. आता या व्रताचे उद्यापन कसे करायचे? तर याचे उद्यापन शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 11व्या गुरुवारी करायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी आपली जी काही पूजापाठ, ज्या काही सेवा असतील त्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्ही त्या दिवशी 11 मुलांना जेवायला बोलवू शकता, 9 मुलांनाही बोलवू शकता. अगदी ज्यांना मुलं मिळणार नाही त्यांनी 2 मुलं जेवू घातली किंवा 5 मुलं जेवू घातली तरी पण चालेल. तुम्हाला जर एखादं जोडपं जेवू घालायचं असेल तर तुम्ही त्यांनाही जेवू घालू शकता. तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता. तुम्हाला वरण भात भाजी चपातीही करायची असेल तर तुम्ही तोही करू शकता. तुमच्या यथाशक्तीने जमेल तो स्वयंपाक तुम्ही या दिवशी करू शकता. तर बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे, संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. या पद्धतीने तुम्ही 11 गुरुवारचे व्रत हे करायचं आहे. तुम्ही हे व्रत अगदी मनापासून करा, तुम्हाला 100% याचं फळ नक्की मिळेल आणि तुमची जी काही इच्छा असेल तर त्याची पूर्तीही होईल.
तुमचे जर काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.